आणि हे देवीच्या बांगड्या वगैरे. तर मित्रांनो, आपल्याला हे काहीतरी नवीन आढळतंय बघा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं KIRAN NIKAM CREATIONS या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता आपण एका ठिकाणी आलेलो आहे, एका लक्ष्मी देवीच्या मंदिरात आलेलो आहे. तर बघण्यासारखे एक वैशिष्ट्य म्हणजे ना, हे मंदिर पहिली गोष्ट हजारो वर्षापासून हे मंदिर आहे. ह्या मंदिराचं बांधकाम आत्ताच व्यवस्थितपणे झालेलं आहे. काय अशा काही गोष्टी बघायला मिळतात की ह्या गोष्टी विचार करायला लावणार आहेत, तुम्हाला लावणारच आहे. त्या आधी जर चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता ह्या ठिकाणी आपल्याला काय काय आढळतंय बघूया. हे बघा, ही तळ आहे. हे तळं खूप दिवसापासून आहे आणि एक म्हणजे वैशिष्ट्य, ह्या ठिकाणचं पाणी कदाचित आटत नाही. आणि ह्या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल मासेसुद्धा आहेत ह्या तळ्यात. येथील पाणी कधीच आटत नाही, थोडं का होईना राहतं. आता मेचा प्रखर असा उन्हाळा आहे तरीसुद्धा हे पाणी बघा एवढं आपल्याला आढळतेच. हे बघा, हे मंदिर, हे
काय?
हे बघा, ह्या ठिकाणचं जुनं सामान बघायला मिळते आपल्याला. हे बघा ढोल आणि हे देवीच्या बांगड्या वगैरे इथं आपल्याला मिळते. आणि हे बघा, हे किती जुनं आहे बघा. बघा पूर्वीचं बांधकाम आहे. या ठिकाणी अजून एक आपल्याला बघायला मिळतंय. हे बघा, हे दगड मांडलेत अशा पद्धतीने एक छोटंसं देवळ आहे. आता आपण आता मंदिरात प्रवेश करूया. हे बघा देवीचे वस्त्र, अशा पद्धतीने देवीचे वस्त्र यात्रेद्वारे यात्रेला काढते. हे बघा, दररोज पूजा होते. हे बघा लक्ष्मी देवी, हे देवीचा आपण आता आशीर्वाद घेऊया. हे बघा बांधकाम कसं आहे. हे बघा, हे कदाचित मला वाटते वटवाघूळ आहे. हे बघा वटवाघूळ बघा, जुनं बांधकाम. ह्या जुन्या शिळा आहेत, शिळेद्वारे मंदिर बनले. आता हे पाठीमागचं जे आहे ते आता त्याची निर्मिती केली आहे.
माया कधी जाईल लक्ष्मी लक्ष्मी खंडोबा.
हे बघा, असे दररोज माणसं आशीर्वाद घ्यायला येतात देवीचा, पाया पडायला.
हे बघा, हे देवीचे कसे पायऱ्या केल्या, त्या शिळ्याद्वारे पायऱ्या केल्या, ह्या मोठे लांब लांब दगड आहेत. हे पाठीमागचा भाग. तर मित्रांनो, आपल्याला हे काहीतरी नवीन आढळतंय बघा. हे बघा, हे अजून काय समजलं काय माहीत नाही. हे सिमेंटचं तयार केलेलं आहे, पण ह्याची निर्मिती कशी झाली, काय झाली. हे बघा पाठीमागचा भाग.